रथोत्सव समितीचे अध्यक्ष दत्तू अण्णा शेळके, रथोत्सव समितीचे अध्यक्ष दत्तू अण्णा शेळके यांचा सत्कार तरुण सदस्य अमितजी भोईर यांच्या हस्ते होणार आहे. दत्तू अण्णा शेळके, रथोत्सव समितीचे अध्यक्ष दत्तू अण्णा शेळके यांचा भावी अध्यक्ष तरुण सदस्य अमित भोईर यांच्या हस्ते होणार. कृपया डीजे बंद करा, डीजे चालू करायचा नाहीये. रास्ते घराण्यातर्फे अश्विनी आणि अश्लेषा रास्ते येथे उपस्थित आहे, यांचा सत्कार, या दोघींचाही सत्कार वीणाताई, शिलाताई किंवा रीनाताई किंवा धनश्रीताई, जिजाताई जे कोणी व्यासपीठावर उपस्थित आहे त्यांनी करावायचा आहे. पुढील सत्कार प्रफुल्ल संचेती राजेश दरगोडे, प्रफुल्ल संचेती राजेश दरगोडे यांच्या वतीने जे कोणी उपस्थित आहे त्यांना विनंती आहे की त्यांनी सत्कार स्वीकारायचा आहे. नारायणरावजी जामदरे यांना विनंती करतो की त्यांनी प्रफुल्ल संचेती राजेश दरगोडे यांना सत्कार करायचा आहे. गरीब रथ ढोल पथक अभिषेक वाघ महेश पाटील, अभिषेक वाघ महेश पाटील यांच्या वतीने श्री दीपकजी भोर यांना विनंती करतो, श्री दीपकजी भोर यांना विनंती करतो गरीब रथ ढोल पथक अभिषेक वाघ महेश पाटील यांचा सत्कार करायचा आहे. श्री रावसाहेबजी कोशिरे, श्री रावसाहेबजी कोशिरे यांचा सत्कार स्वप्नील गवळी यांनी करायचा आहे. स्वप्नीलजी गवळी, स्वप्नीलजी गवळी यांनी श्री रावसाहेबजी कोशिरे यांचा सत्कार करावायचा आहे. श्री अरुणजी शेळके, श्री अरुणजी शेळके यांचा सत्कार विकी गवळी यांनी करायचा आहे. कृपया स्टेजवर उपस्थित राहा. अरुण रावजी शेळके यांचा सत्कार विकी गवळी यांनी करावायचा आहे. नंदूजी मुठे, श्री नंदूजी मुठे यांचा सत्कार वरुण भोईर यांनी करावायचा आहे. श्री वरुण भोईर यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. पत्रकार संदीपजी झिरवाळ, पत्रकार संदीपजी झिरवाळ यांचा सत्कार विलासजी गवळी करतील. पत्रकार संदीपजी झिरवाळ यांचा सत्कार विलासजी गवळी यांच्यातर्फे होणार आहे. येथे उपस्थित प्रवीणजी भाटे, प्रवीणजी भाटे यांचा सत्कार सचिनजी म्हस्के यांच्या हस्ते होईल. प्रवीणजी भाटे यांचा सत्कार सचिनजी म्हस्के यांच्यातर्फे होईल. अवी महाराज दीक्षित यानंतरचा सत्कार अवी महाराज दीक्षित यांच्या वतीने होईल, यांचा होईल. श्री दत्तात्रय गवळी यांना विनंती आहे की अवी महाराज दीक्षित यांचा सत्कार करायचा आहे. अवी महाराज दीक्षित.
हरिभाऊ लासुरे, इथे हरिभाऊ लासुरे उपस्थित असेल तर त्यांचा सत्कार अजितजी शेळके यांनी करावायचा आहे. श्री हरिभाऊजी लासुरे यांचा सत्कार अजितजी शेळके करतील. रामरथ उत्सव लाईव्ह सादर करणारे गिरीशजी करकळे, संतोषजी साबळे, गिरीशजी करकळे, संतोषजी साबळे यांचा सत्कार संजय शेळके करतील. संजय शेळके यांनी गिरीशजी करकळे, संतोष साबळे यांचा सत्कार करावायचा आहे. पंचवटी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री मधुकररावजी कड, श्री मधुकररावजी कड यांचा सत्कार मनोजजी भोईर यांच्यातर्फे होणार आहे. श्री मनोजजी भोईर, मधुकर रावजी कड यांचा सत्कार मनोजजी भोईर यांच्यातर्फे होत आहे. संदीपजी झिरवाळ, विलास गवळी यांच्यातर्फे सत्कार घेतील. गिरीशजी करकळे, संतोषजी साबळे यांचा सत्कार संजयजी शेळके करतील. तसेच बापू कुडके रवींद्र खारे, बापू कुडके रवींद्र खारे यांचा सत्कार दिलीपराव म्हस्के करतील. बापू कुडके रवींद्र खारे यांचा सत्कार दिलीप म्हस्के करतील. यानंतरचा सत्कार सचिनजी डोंगरे, सचिनजी डोंगरे यांचा सत्कार संजय शेळके करतील. सचिनजी डोंगरे यांचा सत्कार देखील संजय शेळके यांच्यातर्फे होईल. मनकामेश्वर शिवतांडव ढोलपथक नयन गवळी सुरेश शर्मा यांचा सत्कार रोहित डावकर यांच्या हस्ते होईल. मनकामेश्वर शिवतांडव ढोलपथक नयन गवळी सुरेश शर्मा यांचा सत्कार रोहित डावकर यांच्यातर्फे होईल. तसेच रितेश कोटवानी, रितेश कोटवानी यांचा सत्कार प्रतीक गवळी करतील. रितेश कोटवानी यांनी व्यासपीठावर जायचं आहे. मनकामेश्वर शिवतांडव ढोलपथक नयन गवळी सुरेश शर्मा रोहित डावखर यांच्या हस्ते सत्कार स्वीकारतील. ज्यांचा सत्कार झालेला आहे कृपया त्यांनी स्टेज थोडस मोकळं करून द्यायचं, बाजूला व्हायचंय.
आलेल्या सर्व राम भक्तांचे, रास्ते आखाडा तालीम संघांचे पदाधिकारी, रथोत्सव समितीचे पदाधिकारी, धुरीचे सर्व मानकरी, ध्वजाचे मानकरी, सर्व मानकरी श्री राम रथोत्सवात मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात आपण इथे सहभागी झालात, त्याबद्दल समस्त पाथरवट समाज ट्रस्ट पंचवटी नाशिक तर्फे आपले मनपूर्वक आभार, आभार, आभार. आता आपल्याला सर्वांना इथे उपस्थितांना विनंती आहे, दोन्ही हात वरती करायचे, आपल्याला जयघोष करायचा आहे. जयघोष झाला पाहिजे जोरात.